बांगलादेश पुन्हा एकदा जळतोय. एकीकडे विद्यार्थी नेत्याच्या डोक्यात गोळ्या घातल्या तर दुसरीकडे हिंदू मुलाला जिवंत जाळलं जातं. रस्त्यावर निदर्शनं, हातात दगड आणि पेट्रोल बॉम्ब. या सगळ्याचं कारण आहे विद्यार्थी नेता शरीफ Osman hadi याची हत्या. पण हा फक्त खून नव्हता, हा संपूर्ण देश हादरवणारा एक कट होता. पाहूयात संपूर्ण घटनाक्रम. सर्वात आधी शरीफ Osman hadi कोण होता? हा एक विद्यार्थी नेता, सरकारविरोधी आंदोलनाचा चेहरा आणि तरुणांचा आवाज. शेख हसीना सरकारवर थेट टीका, विद्यार्थी हक्कांसाठी आक्रमक भूमिका, म्हणूनच हादी सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात खुपत होता. आता 11 डिसेंबरला काय झालं होतं? ढाका बाहेरील एका रिसॉर्टमध्ये मुख्य आरोपी फैजल करीम आणि त्याची प्रेयसी मारिया अख्तर थांबले होते. चौकशीत समोर आलेल्या माहितीनुसार फैजल करीमने हल्ल्याच्या आदल्या रात्री आपल्या प्रेयसीला सांगितलं होतं, उद्या अशी घटना घडणार आहे ज्यामुळे संपूर्ण बांगलादेश हादरून जाईल. इतकंच नाही तर त्याने शरीफ उस्मान हादीचा व्हिडिओही दाखवला होता. म्हणजे हा फक्त अपघात नव्हता तर आधीच ठरवलेला कट होता का, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. मग 12 डिसेंबर ढाकामध्ये दिवसाढवळ्या बाईकवरून आलेले मुखवटाधारी हल्लेखोर शरीफ उस्मान हादीवर गोळीबार करतात. हादी गंभीर जखमी होतो. सरकारकडून हादीला एअर ॲम्ब्युलन्सने सिंगापूरला हलवण्यात येतं. मात्र उपचारादरम्यान शरीफ उस्मान हादीचा मृत्यू होतो आणि इथूनच बांगलादेशात हिंसाचाराचा उद्रेक होतो. हादीच्या मृत्यूची बातमी पसरताच विद्यार्थी आणि आंदोलक रस्त्यावर उतरतात. निदर्शनं, जाळपोळ, पोलीस आणि जमाव, सगळीकडे अशांतता पसरते. पण लक्ष्मीपूरमधील घटना सगळ्यात धक्कादायक ठरते. BNP नेत्याच्या घराला बाहेरून कुलूप लावून आग लावली जाते, ज्यात 7 वर्षाची चिमुकली जिवंत जळून मृत्यू पावते. पुन्हा एक घटना समोर येते. एका झाडावर मृतदेह लटकलेला, शरीरावर कोणतेही कपडे नाहीत, आजूबाजूला गोंधळ करणारा जमाव. काही लोक मृतदेहाला काठ्यांनी मारत आहेत तर काही लोक मोबाईलने व्हिडिओ बनवत आहेत. तेव्हा दोन व्यक्ती जळलेले गवत उचलतात आणि पेट्रोलने भिजलेल्या मृतदेहाला आग लावतात. माईकवर बांगला भाषेत धार्मिक घोषणाही होत्यात. ही घटना बांगलादेशमधील मैननसिंग शहरातील भालुका परिसरातील आहे. मरण पावलेला हिंदू युवक दीपूचंद्र दास आहे. 25 वर्षे दीपूवर ईशनिंदेचा आरोप होता. तो कपड्याच्या कारखान्यात काम करत होता. पोलिसांनुसार 18 डिसेंबरच्या रात्री जमावाने त्याला कारखान्याबाहेर मारहाण करून जिवंत जाळले.
हा हिंसाचार इतका वाढतोय की आता माध्यमही लक्ष बांधतात. ढाकामधील प्रथम आलो, the daily star या प्रमुख वृत्तपत्रांच्या कार्यालयांना आग लावली जाते. संपादक म्हणतात, 27 वर्षात पहिल्यांदा प्रथम आलोचं मुद्रण थांबलंय. ही बांगलादेशच्या पत्रकारितेची सर्वात काळी रात्र आहे. ही हिंसा इथेच थांबत नाही. पुन्हा एक विद्यार्थी नेता टार्गेट केला जातो. त्याच्याही डोक्यावर गोळीबार होतो. तो म्हणजे मोतालेब सिकंदर. हा नॅशनल सिटीझन पार्टीचा नेता होता. त्याचीही प्रकृती आता गंभीर आहे अशी माहिती समोर येत आहे. आता फेब्रुवारी 2026 मध्ये बांगलादेशात सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत, पण त्याआधीच देशात अस्थिरता, हिंसा आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आज बांगलादेश जळतोय, पण प्रश्न हा फक्त एका हत्येचा नाही. प्रश्न आहे लोकशाहीचा, सुरक्षिततेचा आणि भविष्यातील नव्या पिढीचा. शरीफ उस्मान हादीचा मृत्यू हा शेवट नव्हे, तर तो एका मोठ्या संघर्षाची सुरुवात ठरतोय का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तुर्तास धन्यवाद.